भोकरदन तालुक्यातील बोरखेडा येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते प्रकाश त्र्यंबकराव सोनवणे, मोतीराम पाटील सोनवणे आणि राजाराम गवळी यांनी आपल्या असंख्य समर्थकांसह सोमवारी दिनांक 6 रोजी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. हा प्रवेश माजी केंद्रीय रेल्वे, कोळसा व खाण राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे आणि पंचायत राज समितीचे समिती प्रमुख आमदार संतोष पाटील दानवे यांच्या लोकाभिमुख आणि विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवून झाला. याप्रसंगी रावसाहेब पाटील दानवे यांच्या हस्ते नव्याने पक्षात दाखल झालेल्या कार्यकर्त्यांना भारतीय जनता पक्षाचा रुमाल देऊन स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रावसाहेब पाटील दानवे होते. प्रमुख पाहुणे म्हणून बाजार समितीचे सभापती कौतिकराव जगताप, रामेश्वर सहकारी साखर कारखान्याचे संचालक मदन कुलवाल, माजी जिल्हा परिषद सदस्य अंबादास बावस्कर, पिंपळगाव रेणुकाई मंडळ अध्यक्ष गणेश इंगळे, सिल्लोड कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती अरुण काळे, डॉक्टर हेमंत सपकाळ, किरण राजे कोथळकर आदी मान्यवर उपस्थित होते. दानवे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. Video reporter Mazhar Pathan, KTV news, Bhokardan, Jalna.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.